अहो या या संगीता वहिनी, आलात का? काय नाही बाई, कामं होय माझी आताशी झाली की स्वयंपाक झाला हे आणि पुढं गेलेत ना आता, तर आता म्हणलं अजून धुणे भांडी राहिले तर मग ते करावं म्हणलं. काय नाही हो, हे साडी आणली का मी, साडी आणि ब्लाऊज संक्रांतीसाठी ते बघत बसले होते. काय म्हणत होती हो काल तुम्हाला ती लक्ष्मी वहिनी की तिचा नवरा काय नाही आणत बाई, तिला काय घेऊन देत नाही, आता संक्रांत जवळ आली ते साडी नाही आणली, तिच्या नवऱ्याने आणली म्हणून ती दुसऱ्याच्या नवऱ्याला असं म्हणते का? माझ्या नवऱ्याने बघा किती छान साडी आणली आणि किती छान ब्लाऊज आणले, चंद्रकोरची पैठणी आणली माझ्या नवऱ्याने मला. काळा कलर असायला पाहिजे होता, त्यात काय संक्रांतीला काळा कलर नाही, माझ्या नवऱ्याला काळा कलर नाही आवडत, तर असा अबोली कलरचा चंद्रकोरची साडी आणली. ब्लाऊज तर किती सुंदर आणलंय, दाखवू का तुम्हाला? हे बघा वर्कचा ब्लाऊज आणले, हा किती सुंदर आहे. तिला काय वाटतंय की सगळं नवरा तिचं सगळं तिला करतोय, माझा नवरा नाही करत. माझा नवरा ना माझी खूप हौस करतो, मला पण सर्व वस्तू तो घेऊन येतो. बघा माझ्या नवऱ्याने किती छान आणलंय वर्कचा ब्लाऊज आणि साडी आहे ना चंद्रकोरची साडी घेऊन आलेली आहे त्यांनी. आणि तुमचं काय झालं संगीता वहिनी, तुम्हाला पण ती सांगत होती ना माझ्या नवऱ्याने आणले, तुमचे भाऊजी नाही आणले का, कधी आणणार आहेत त्यांनी? पण अजून आहे ना बाई चार पाच दिवस संक्रांत, त्यात काय आणतील आणतील हो, तसं नाराज नाही व्हायचं. सगळ्यांच्या नवऱ्यांना वाटतं ना आणावं म्हणून आपल्या आपल्या बायकोना, ते पण आणतील, तसं काय नाही. पण ती ना आली ना मग काय साडी कितीची आहे म्हणताय, आणि साडी ना पैठणी आहे पाच हजारची आहे चंद्रकोरची, नवीन ट्रेंड मध्ये साडी आली ना तर पाच हजारची. ब्लाऊज वर्कचा हा रेडीमेड ब्लाऊज चार हजारचा आणलाय, दोन्ही मिळून नऊ हजार रुपये गेलेत माझ्यासाठी संक्रांतीसाठी. नऊ हजारची त्यांनी शॉपिंग केली. मी पैसे दे द्या म्हणत होते, मी घेऊन येते म्हणत होते, तर नाही मी घेऊन येतो बोलले. तर मला काय वाटलं ते आणतील कुठेतरी हजार रुपयाची साडी मला असं देतील म्हणून मी खूप नाराज झाले होते. पण नाही बाई, त्यांनी ना नऊ हजाराची साडी आणि ब्लाऊज मला घेऊन आलेली आहे बाई चंद्रकोरची. आणि ब्लाऊज तर किती सुंदर आहे वर्कचा, तेच म्हणले ना मी त्यांना सकाळी सुद्धा किती छान आणला तुम्ही. आणि त्यांची सुद्धा चॉईस ना खूप छान आहे, आणि दरवेळेस पण ते घेऊन येतात मला. पण तरी असं वाटत होतं की त्यांच्या बोलण्यातून मला नाही घेऊन येतील, पण तरी ना ते खूप घेऊन आले, छान घेऊन आले. मला तर ना खूप आवडले. ती काय आता जा दाखवते की त्या लक्ष्मी वहिनींना पण कशी आणले बघा माझ्या नवऱ्याने मला पैठणी चंद्रकोरची, मला दाखवते की तिला तिच्या नाकावर टिचून. हा लय बोलत होती ना तोऱ्याने की सगळं माझा नवरा आणतो तिचा नाही आणत, ते भाऊजी नाही आणत, ते भाऊजी नाही आणत, तिचंच आणते, तिला असं वाटते का? आता हे दाखवते ना, ती बघा आता कशी जळेल वर्कचा ब्लाऊज बघून, एवढा भारी तिच्या नवऱ्याने आणले म्हणून. तिचं किती असणार आहे हो, हजार ना दोन हजारच्या बाहेर, पण उगाचच ती बोलायचं. आता मी दाखवते ना, बघू की आता ती कशी करते काय नाही ते, तिचा चेहरा बघायला पाहिजे हो मी दाखवल्यानंतर ना, मग तिला समजेल.
दीदी, आज पार्टी आहे, मी ही तुझी पर्स घेऊन जाऊ का?
होय, घेऊन जा की, त्यात काय एवढं? माझ्या प्रत्येक गोष्टीवर तुझा अधिकार आहे.
माझ्यावर पण.
शुभांगी, काल टिपऱ्याच्या लग्नात कसली मजा आली रे बाबा.
होय, छान झालं लग्न आणि त्याची बायको पण सुंदर दिसते हो.
होय, उद्या मेकअप धुल्यावर बघ की किती सुंदर दिसते. ओट आणि जा ओट चाकर.